माझी सगळ्यात आवडीची भाजी म्हणजे ही ताकातली भेंडी, जी की सहजासहजी मिळणं खूप मुश्किल असतं, पण माझ्या वडिलांच्या शेतात ते आवर्जून दरवर्षी हे रोप लावतात. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात याचा बहर येतो. आता हा एकदम शेवटचा बहर आहे, तर उरलेल्या सगळ्या भेंड्या आम्ही तोडून घेत आहोत. ही भेंडी बाजारात मिळणं मुश्किल असतं, खूप एखाद्या गावरान भाजीपाला आणणाऱ्याकडेच या मिळतात, पण मला सगळ्यात जास्त आवडणारी याची भाजी आहे. मस्त आम्ही शेतातल्या ताज्या ताज्या भेंड्या तोडून घेतल्या. त्यानंतर एक फेरफटकाही मारला. तुम्ही इथं ह्या भेंडीचे झाडं बघू शकता. त्यासोबतच छोटंसं अंजीरचं झाड आहे, त्याला हिरवे हिरवे अंजीर लागलेले आहेत. केळी आहे, वांग्याचं रोप माझ्या वडिलांनी टाकलं होतं. या वांग्याला छान छोटे छोटे फुलं आलेले आहेत. अजून 8-10 दिवसात छान त्याला वांगे लागतील. छोटंसंच पेरूचं झाड आहे, जे की पेरूनी लगडून गेलेलं आहे. मस्त एक मोहरलेला पेरू तोडून खाण्याचा आनंद आम्ही सगळ्यांनी घेतला. अगदी शेतातला तोडून ताजा ताजा पेरू खूप चवदार लागतो. सोबतच मिरचीचं झाड आहे इथं, हिरव्या मिरचीचं. कढईत फोडणीला तेल टाकलं की मस्त ताज्या ताज्या 2 मिरच्या तोडून न्यायच्या आणि फोडणीत घालायच्या. तो आनंद काही वेगळाच असतो. रामफळाचं झाड तुम्ही इथं बघू शकता. सीझनमध्ये याला खूप रामफळ लागलेले असतात. मस्त फेरफटका झाल्यावर आम्ही घरी आलो आणि मी आता इथं मस्त तुम्हाला हिरव्या मिरचीची ताकातल्या भेंडीची रेसिपी दाखवत आहे. शेवटचा बहर असल्यामुळे यावर थोडासा मवा पडलेला होता. मवा म्हणजे काय, तर छोटे छोटे काळे किडे थंडीमुळे जे पडतात ते लागलेले होते. त्यामुळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि आपण जशी साधी भेंडी बनवताना चिरतो त्याच प्रकारे भेंडी मी चिरून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून ठेचा बनवून घ्यायचा. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं, जिरे मोहरी घालायचं. छान तडतडलं की आपण चिरून ठेवलेली भेंडी घालायची. 2 ते 3 मिनिट तेलात मौसूद होईपर्यंत ही भेंडी परतून घ्यायची. त्यानंतर आपण तयार केलेला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा यामध्ये घालायचा. हिरवी मिरची इथं थोडीशी जास्त वापरायची, कारण नंतर आपण यामध्ये दही घालून शिजवणार आहोत. त्यामुळे काय होतं तर मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होतो. त्यामुळे हिरवी मिरचीचा ठेचा आपण जेवढा नॉर्मल घालतो त्यापेक्षा दुप्पट मी या भाजीला वापरते. चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची आणि त्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हिरवी मिरचीचा ठेचा घालून जवळपास 5 मिनिट ही भेंडी परतून घ्यायची, त्यानंतर गॅस बंद करायचा. अर्धी ते पाऊण वाटी दही आहे ते छान फेटून घ्यायचं आणि गॅस बंद केल्यानंतर या भेंडीमध्ये ते घालायचं. तुम्ही हवं तर यामध्ये ताकसुद्धा घालू शकता, काहीच हरकत नाही. पाऊण वाटी ते 1 वाटीपर्यंत तुम्ही इथं ताक किंवा दही घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटांनी गॅस चालू करायचा. त्यानंतर या दह्यामध्ये आपल्याला 10 ते 12 मिनिटं ही भेंडी शिजवायची आहे. सुरुवातीला तुम्हाला ही लाळीच वाटू शकते, पण त्यानंतर अगदी छान आणि कोरडी बनून तयार होते.
जवळजवळ 70% भेंडी शिजल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट मी इथं 2 चमचे घातलेलं आहे. ही भेंडी आपल्या भेंडीपेक्षा काटेरी असते आणि थोडीशी शिजायला जड असते किंवा निबर असते, त्यामुळे हिला थोडंसं जास्त वेळ शिजवावं लागतं. छान दाण्याचं कूट घातल्यानंतर अगदी कोरडी होईपर्यंत या भेंडीला शिजवायचं. या प्रकारे कोरडी झाली की गॅस बंद करायचा. चमचमीत अशी हिरव्या मिरचीची ताकातली भेंडीवरून तयार होते. माझी सगळ्यात आवडीची भाजी आहे, जी की सगळ्या सीझनला सहजासहजी मिळत नाही आणि मी जिथं राहते तिथं ही गावरान भेंडी मिळतच नाही. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत मी हिचा आनंद घेतला. ही रेसिपी तुम्हाला आधी माहीत होती का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.